नमस्कार मित्रांनो, तर सर्व महिलांकरिता लाडकी बहीण योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर आता 15 सप्टेंबरला या महिलांच्या बँक खात्यात 4500 रुपये, 4500 रुपयाची जे काही रक्कम आहे ते 15 सप्टेंबरला फक्त याच महिलांच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्यामध्ये कोणत्या महिला यामध्ये पात्र ठरलेल्या आहेत, यादी कशा प्रकारे चेक करायचे आहे व कोणत्या महिलांच्या बँक खात्यात इथं 4500 रुपये जमा होणार नाही त्याबद्दलसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला ही जी ॲप्लिकेशनची जे काही लिंक आहे, त्यानंतर या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर इथं 3 डॉटवरती तुम्हाला जे आहे क्लिक करून घ्यायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर आपले जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तिथं डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. तर ज्या महिलांचे पैसे अधिकही जमा झालेले नसेल तर अशा महिलांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर आता लेटेस्ट पोर्टल इथं अपडेट झालेले आहेत. तर त्याचप्रमाणे त्यानंतर आता महिलांना 3 गॅस सिलेंडरसुद्धा मिळणार आहे. तर त्याचे जे काही पात्र महिला आहेत तर त्यांना आता जे काही लाडकी बहीण योजनेचे महिला पात्र आहेत तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून जे काही पैसे तर जमा करण्यात आले होते 3000 रुपये, त्या पाठोपाठच आता जे काही 4500 रुपये सर्व महिलांच्या बँक खात्यात तिथं जमा होतील. तर त्यासाठी पाहण्यासाठी सर्वात पहिले तर तुम्हाला अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही घरबसल्या तुम्ही या पोर्टलवरून जाऊन फॉर्म भरलेला असेल तर तुम्हा सर्व महिलांकरिता आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्ही ज्या नंबरवरून फॉर्म भरलेला आहे ते मोबाईल नंबर, पासवर्ड तुम्हाला इथं टाकायचा आहे, कॅप्चा तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं कॅप्चा जे आहे इथं एंटर करून घेत आहे, जे की युजर नेम म्हणजे तुमचा मोबाईल नंबर आहे. तर मी इथं टाकून जे इथं लॉग इनवरती क्लिक करणार आहे. तर इथं मी माझा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इनव्हॅलिड कॅन्डिडेट दाखवत आहे, पुन्हा लॉग इन करायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही पेज आहे इथं लॉग इन होऊन जाईल. त्यानंतर इथं जे काही आपण मेन वेबसाईटवरती इथं आलेलो आहोत तर इथून तुम्ही नवीन फॉर्मसुद्धा तुम्ही भरू शकता. तर आता हा जो फॉर्म आहे तिथं होणार नाही आहे. प्रोफाईल यावरती क्लिक करून जे आहे आपण इथं बॅक येऊन जाऊया. इथं बॅक आल्यानंतर अशा प्रकारचं जे काही इंटरफेस आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तर ज्या महिलांनी पोर्टलवरून फॉर्म भरलेले आहे तर अशा सर्व महिलांचे फॉर्म आता अप्रूव्ह झालेले आहेत. तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यात 4500 रुपयाची जी काही रक्कम आहे ते जमा होईल. तर त्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन्स यावरती ज्या क्लिक करायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता टोटल जे काही फॉर्म इथं अप्रूव्ह झालेले आहे, जे काही पोर्टलवरून भरलेले आहेत, तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यात 4500 रुपये, 4500 रुपये DBTच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये यांचे जमा करण्यात येतील. तर तुम्हाला तुमचे अधिक पैसे मिळालेले नसेल म्हणजे 3000 रुपयाची रक्कम पहिला टप्पा जर सर्व महिलांच्या बँक खात्यात जमा झालेला नसेल तर ते तुम्ही कशा प्रकारे त्याची जी काही त्रुटी आहे दूर करू शकता. जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला असेल पुन्हा अप्लाय कशा प्रकारे करायचा आहे किंवा पेंडिंग असेल, इन रिन्युअलमध्ये असेल किंवा अधिक त्यांचे पैसे जर मिळालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सर्व महिलांनी लवकरात लवकर DBT कोणत्या याला लिंक आहे म्हणजे कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे ते 15 सप्टेंबरच्या आत लिंक करून घ्या. नाही तर तुम्ही जे इंडियन पोस्ट बँकेचे पासबुक उघडून घ्या तर त्याला DBT link करून घ्या. एका दिवसामध्ये म्हणजे एका तासामध्ये तुम्हाला त्याचं अकाउंट मिळून जाईल. DBTसुद्धा 24 तासामध्ये लिंक होऊन जाईल.
त्यानंतर जे काही 15 तारखेच्या जे काही 4500 रुपये तुमच्या बँक खात्यातसुद्धा जमा होऊन जाईल. तर इथं UDI टाकायचं आहे. त्यानंतर इथून तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे ते अगदी घरबसल्या. तर भरपूर महिलांचे बँक पासबुक इनॲक्टिव्ह झालेले आहे, म्हणजे त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे 32 लाखोनी महिलांचे पैसे अधिक रखडलेले आहेत त्यांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे. त्याचप्रमाणे भरपूर योजनेचा त्यांना लाभ मिळतो, त्यांचे जे काही पैसे आहेत ते त्यांच्या बँक खात्यात अधिक जमा झालेले नाही. तर अशा सर्व महिलांनी जे आहे लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या. तर ते आधार लिंक जर नसेल तर घरबसल्यासुद्धा तुम्ही आता तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करू शकता. तर ते कशा प्रकारे करायचे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर हे जे ऑप्शन आहे ते तुम्हाला खाली बघायला मिळेल. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर असं तुम्हाला लॉग इनचं ऑप्शन येईल किंवा खाली ऑप्शन यायचं आहे बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती सुद्धा क्लिक केल्यानंतर तुम्ही लॉग इनच्याच पेजवरती याल. तर ज्या महिलांचं तुम्हाला इथून चेक करायचं आहे त्या महिलांच्या म्हणजे त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असल्या तरच तुम्ही यामधून चेक करू शकता की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही. तर इथं जे आहे थोडा साईडचा प्रॉब्लेम असल्यामुळे इथं दाखवणार नाही. तर इथं तुम्हाला लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या कस्टमरचं ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा आधार नंबर कॅप्चा टाकायचा आहे. तर इथं आधार नंबरसाठी आलेल्या कॅप्चा टाकून लॉग इन विथ OTP, त्यानंतर एक OTP येईल. OTP आल्यानंतर तुम्हाला इथं लॉग इन होऊन जाईल, इथं तुमचा फोटो दिसेल. त्यानंतर बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती जसे तुम्ही क्लिक कराल तर तिथं तुमच्या बँकेचं पासबुक दिसेल किंवा इनॲक्टिव्ह आहे किंवा ॲक्टिव्ह आहे. ॲक्टिव्ह जर असेल तर तुमच्या म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यामध्ये जमा झालेले असेल किंवा इनॲक्टिव्ह असेल तर ते तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही. तर सर लवकरात लवकर तुम्ही जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर अशा सर्व महिलांनी लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या. नसेल तर तुम्ही 24 तासाच्या आत लवकरात लवकर इंडियन पोस्ट किंवा एअरटेल पेमेंट बँकचे खाते उघडले तरी चालेल, DBT link करून घ्या फक्त, तर त्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं जमा होतील. तर अशाच अपडेटसाठी व तुमचे पैसे अधिक जमा झालेले नसेल किंवा फॉर्म इन रिन्युअल पेंडिंगच असेल, रिजेक्ट झालेला असेल तर याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तरीसुद्धा काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.